तुम्ही जर तिशी पस्तीशीमध्ये असाल आणि आत्ताच तुम्हाला जर खूप थकवा, आळस, कंटाळा येत असेल, हात पाय गुडघे दुखत असतील तर आत्ताच सावध व्हायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेनोपॉजच्या सुद्धा आधी येणारा प्री मेनोपॉजचा जो काळ आहे ना, तर त्यामध्ये स्वतःची व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे, कारण की या वेळेमध्येच इरेग्युलर periods येऊ शकतात किंवा कधीकधी हेवी ब्लिडिंगचा त्राससुद्धा होऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होत असतो. आणि पुढे काही प्रॉब्लेम होऊ नये असं वाटत असेल तर या काळामध्ये स्वतःची चांगली काळजी घ्यायला पाहिजे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, तर थंबनेलवरून तर तुम्हाला आजचा आपला विषय कळालाच असेल, पण खरंच स्त्रियांचं हेल्दी असणं, त्यांचं आरोग्य हे जे महिन्याला periods येतात, जे महिन्याची पाळी येते त्याच्यावरती खूप सारे डिपेंड असतं. प्रत्येक स्त्रीला वयाच्या एका टप्प्यावर पिरियड्सचा हा त्रास सहन करावाच लागतो. तसाच मलाही झालेला आणि मला तर ऑपरेशनसुद्धा करावं लागलं. तर तोच अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. फुलपाखरासारखं असणारं आपलं शरीर आणि मन चाळीशीनंतर कधी संथ कासवासारखं होऊन जातं कळतच नाही आपल्याला. सतत हात पाय कंबर दुखत असतात, त्यामुळं कुठं बाहेर जाण्याचा नटण्याचा सुद्धा कंटाळा येत असतो. हे वाक्य माझं नाही बरं का, आपली एक सबस्क्रायबर मैत्रीण आहे अंजली पाटील म्हणून, तर तिनं इतकी सुंदर कमेंट केलेली ना की ती बोलल्याशिवाय मला राहवलंच नाही. खरंच किती परफेक्ट शब्दांमध्ये तिनं चाळीशी नंतरचं स्त्रीचं जीवनाबद्दलचं सत्य सांगितलं आहे ना. Thank you Anjali, इतकी छान कमेंट केल्याबद्दल. आणि आज खूप दिवसानंतर मी सकाळी वॉकिंगला आलेली आणि जेव्हा वॉकिंगला येते ना तर तेव्हा हे सुंदर दृश्य बघायला मिळतं. इतका सुंदर पारिजातकाचा सडा पडलेला असतो ना, तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा हे शेअर करूयात. चला दसरा दिवाळी तर झाली आणि आता स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली. हो ना मैत्रिणींनो, एवढे दिवस आपण इतकं घरातल्या कामांमध्ये बिझी होतो ना की स्वतःविषयी विचार करायलासुद्धा वेळ नव्हता. आधी सगळी घरातली कामं, त्याच्यानंतर आलेला थकवा आणि आळस, पण आता थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून म्हटलं आता जरा ना वॉकिंगला पण सुरुवात करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये ना मला पिरियड्सचा खूप त्रास झालेला चाळीशी नंतर आणि नंतर तर ऑपरेशनसुद्धा करावं लागलं होतं, तर ते सुद्धा शेअर करणार आहे. तुळशीच्या लग्नानंतर आहे ना मी हे सगळं जे दिवाळीसाठी डेकोरेशन केलं होतं तर ते तुळशीच्या लग्नापर्यंत ठेवते, त्याच्यानंतर मग हे सगळं व्यवस्थित आहे ते काढून बॉक्समध्ये ठेवते. तर तेच काम मी करत आहे. आणि खूप दिवसांपासून मला या विषयावरती तुमच्याशी बोलायचं होतं, तशी कमेंटसुद्धा होती. तर हळूहळू सगळं बॅक टू रुटीन यायला लागलं आहे. चला तर आता हे सगळं ठेवता ठेवता आपण छान अशा गप्पा मारूयात. तर वय वाढेल तसं मॅच्युरिटीबरोबरच जबाबदाऱ्यासुद्धा वाढत जातात आणि त्यासोबतच स्ट्रेससुद्धा. तिशी पस्तीशीमध्ये आपली काही स्वप्न असतात आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण धावत असतो आणि या वेळेलाच ना आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये सुद्धा थोडा थोडा बदल होत जातो, पण आपल्याला ते जाणवतसुद्धा नाही. ते जाणवतं कधी माहिती आहे का? चाळीशी झाल्यानंतर. आणि मग आपल्याला वाटतं की एवढे दिवस या गोष्टी आपल्या लक्षात कशा आल्या नाहीत. जसं की महिन्याचे जे periods असतात तर ते आधी रेग्युलर येत असतात, पण हळूहळू ते इरेग्युलर व्हायला लागतात. पण हे तर नॅचरल आहे असं समजून आपण कळत नकळत त्याकडे दुर्लक्ष करतो आणि खरं तर या विषयावरती कुणाशी बोलायचंसुद्धा टाळतो. जवळजवळ प्रत्येक स्त्रीला हा त्रास होत असतो आणि ज्यांना पिरियड्सचा काही त्रास होत नाही मेनोपॉज होईपर्यंत, त्या खरं सांगायचं तर सगळ्यात हेल्दी आणि लकी म्हणायला पाहिजेत. कारण ज्यांचे इरेग्युलर पिरियड आहेत किंवा ज्यांना periods मध्ये खूप जास्तीचा त्रास होतो, ब्लिडिंग वगैरे, तर त्यांनाच या गोष्टीचा त्रास माहिती असतो. आणि खरं सांगायचं तर महिन्याला येणारे periods किंवा पाळीवरतीच स्त्रीचं हेल्दी असणं अवलंबून असतं, कारण त्याचा संबंध हार्मोनशी असतो आणि हार्मोनल इम्बॅलन्स जर झाला तर सगळं गणितच बिघडतं. कारण स्त्रियांच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचं जे हार्मोनचं प्रमाण असतं ना, तर ते जसं वय वाढेल तसं हळूहळू कमी होत जातं आणि मेनोपॉजनंतर तर ते खूपच कमी होतं. पण मेनोपॉजच्या आधीसुद्धा एक स्टेज असते, ती म्हणजे पेरीमेनोपॉज किंवा प्री मेनोपॉज, म्हणजे मेनोपॉजच्या आधीची ही स्टेज असते आणि तेव्हाच हळूहळू हार्मोनल बदल व्हायला सुरुवात होते. आणि खरं तर याच वेळेला स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. या काळामध्ये चांगला योगा, प्राणायाम, एक्झरसाईज गोष्टी करायला पाहिजेत. आणि त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे मन असतं ना, तर ते आनंदी ठेवायला पाहिजे. पण या वेळेमध्येच स्त्री गुरफटलेली असते, ती वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये, तिची काही स्वप्न असतात ती पूर्ण करण्यासाठी, करिअर करण्यामध्ये. पण कसं असतं ना मैत्रिणींनो, वयाच्या एका ठराविक टप्प्यापर्यंत आपण पोहोचलो ना की मागे वळून जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा आपल्याला समजतं की काही गोष्टींसाठी आपण उगाचच आटापिटा केला. आता त्या गोष्टी आपल्याला तेवढ्या महत्त्वाच्या वाटतसुद्धा नसतात. या गोष्टींसाठी आपण स्वतःला का बरं एवढा त्रास करून घेतला असेल, या विचारांनी मन अजूनच उदास व्हायला लागतं. आणि आता लक्षात येतं की आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तर ते आरोग्य. आणि म्हणूनच हे उशिरा लक्षात येण्याच्या आधीच आत्ताच जर काही त्रास जाणवत असतील तर वेळीच स्वतःकडे लक्ष द्या. जर इरेग्युलर periods होत असतील किंवा प्रमाणापेक्षा जास्त ब्लिडिंग होत असेल तर लगेचच गायनाकोलॉजिस्टकडे जा. मेनोपॉजमध्ये हा असा त्रास होतोच असं समजून त्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच डॉक्टरांच्याकडे जा.
एक म्हण सुद्धा आहे बघा, a stitch in time saves nine. म्हणजे वेळेमध्ये एखादी गोष्ट जर केली तर ती पुढचा सगळा जो त्रास आहे आपला तर तो वाचवते. म्हणून वेळीच प्रत्येक गोष्टीकडे वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं असतं.
चला तर माझा अनुभव तुमच्याशी शेअर करते. तर माझे periods हे पहिल्यापासून रेग्युलर होते आणि तरीसुद्धा असे रेग्युलर periods असूनसुद्धा मला चाळीशीनंतर हिस्ट्रोक्टॉमी का करावी लागली, म्हणजे हिस्ट्रोक्टॉमी म्हणजे आपल्याकडे मराठीत सर्रास त्याला पिशवी काढणं असं म्हणतात, तर हे ऑपरेशन मला का करावं लागलं, तर हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जशी माझी चाळीशी झाली ना तसा मला खूप हेल्थचा प्रॉब्लेम व्हायला लागला. एकतर periods आहेत तर ते इरेग्युलर झाले, त्याच्यानंतर एकदा पिरियड आले ना की ते अगदी पंधरा पंधरा दिवस चालू आणि खूप सारं ब्लिडिंग व्हायचं. आणि मी खरं सांगू का, अजिबात याकडे दुर्लक्ष केलं नाही. लगेचच मी माझ्या गायनॅकडे गेले, तर त्यांनी थोडेसे रेग्युलर पिरियड येण्यासाठी काही गोळ्या वगैरे दिल्या. तीन महिन्यांचा तो कोर्स होता. त्याच्यानंतर पुढचे सहा महिने periods अगदी व्यवस्थित आले. सहा महिन्यानंतर परत मला तोच प्रॉब्लेम सुरू झाला. मग मी पुन्हा डॉक्टरांच्याकडे गेली तर पुन्हा त्यांनी मला अजून एक कोर्स दिला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा जे सहा महिने पुढचे होते तर ते रेग्युलर आले. आणि असं करत ना एक ते दीड वर्ष निघून गेलं आणि पुन्हा मला हाच त्रास सुरू झाला. मग मी पुन्हा डॉक्टरांच्याकडे गेली. मग त्यांनी ना मला एक टॅबलेट लिहून दिली, हार्मोनचीच असते ती. तर ती घेतल्यानंतर periods बंद व्हायचे आणि अधूनमधून हा त्रास होतच राहिला आणि त्याच्यामध्येच आला कोरोना. आणि कोरोनामध्ये तर सगळ्यांची काय अवस्था होती तर ते तर तुम्हाला माहितीच आहे. आपण डॉक्टरांच्याकडे जाऊ शकत नव्हतो. मग मी प्रत्येक वेळेला म्हणजे त्यांच्याशी डॉक्टरांशी फोनवरून बोलायचे आणि त्यांनी जी टॅबलेट लिहून दिलेली आहे ना तर तीच कंटिन्यू करायचे. असं करत करत ना पहिलं वॅक्सिनेशन झालं म्हणजे कोरोनाचं. आणि कोरोनामध्ये तर काय सगळ्यांची अवस्था होती हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यामुळेच प्रत्येकालाच किती स्ट्रेस येत होता. हे सगळं कमी होतं की काय म्हणून आमच्या इथे ना पूर भरला बघा, मोठा महापूर आलेला. आणि त्यामध्ये ना आमच्या तिन्ही गाड्या आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या. आणि त्याशिवाय नंतरचे जे चार पाच दिवस होते ते पाणीच नव्हतं. खरंच या सगळ्या गोष्टींचा एवढा त्रास झाला ना तेव्हा, आणि त्यामुळे स्ट्रेसमध्ये अजूनच भर पडली आणि त्याच्यामध्येच माझा पिरियड आला. आणि तेव्हा जो पिरियड सुरू झाला ना तो थांबलाच नाही. म्हणजे मी डॉक्टरांना विचारूनच ज्या त्यांनी मला हार्मोनच्या गोळ्या दिलेल्या ना, ती एक गोळी घेतली तरी बस व्हायचं, पण मी त्याच्यानंतर किती गोळ्या घेतल्या पण periods थांबलाच नाही. आणि मग त्याच्यानंतर ना गणपतीचे दिवस होते आणि तेव्हा मग मी कराडला डॉक्टरांना दाखवलं, गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांना. तर त्यांनी मला सल्ला दिला की ऑपरेशन करून टाक, कारण की गोळ्या खाऊनसुद्धा जर थांबत नसेल तर कशासाठी एवढा त्रास सहन करायचा. कारण की तुम्ही विचार करा, महिना महिनाभर जर ही पाळी सुरू राहिलेली असेल तर कसं, माझ्या जे कपाट आहे तर त्याच्यामध्ये ना
पॅड्सच असायचे, कारण की तेवढे लागायचेच.
खरं सांगायचं तर मी सुद्धा खूप कंटाळले होते आणि ऑपरेशन करायची माझी अजिबातच इच्छा नव्हती, पण हा त्राससुद्धा मला सहन होत नव्हता.
असे
periods सतत चालू राहिल्यामुळे ना मी खूप ॲनेमिकसुद्धा झाले होते. माझा एच बीसुद्धा खूप कमी झाला होता. आपल्याकडे पिशवी काढणं असं म्हटलं जातं या ऑपरेशनला, आणि सर्रास अशी ऑपरेशन बायकांची होतात आणि त्यामुळेच त्याचं फारसं गांभीर्य कोणाला वाटत नाही.
आणि खरं तर हे ऑपरेशन करायच्या आधी सगळ्याच बायकांची द्विधा मनस्थिती असते की हे करावं की नको, कारण की ऑपरेशन
तर भीती पण वाटत असते किंवा याचे काय दुष्परिणाम होतील असं पण वाटत असतं. एक ना अनेक विचार,
खूप स्ट्रेस येत असतो. पण periods मध्ये हेवी ब्लिडिंगचा जो त्रास असतो ना तर तो सहन करण्यापलीकडचा असतो आणि आपण याच्यावरती भरपूर काही उपाय करत असतो. मी सुद्धा आयुर्वेदिक औषधं घेतलेली, त्याच्यानंतर शतावरी कल्प वगैरे पण रोजच्या रोज चालू केलेलं, पण या सगळ्याचा काहीही उपयोग झाला नाही. मनामध्ये खूप सारे विचार येत असतात की का हा त्रास आपल्याला होत असेल, तर या पाठीमागे बरीचशी कारणं असतात. अनुवंशिकता असते, स्ट्रेस असतो किंवा हार्मोनल इम्बॅलन्स हे सुद्धा कारण असतं. फक्त विचार करत बसू नका, तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
आता पूर्वीच्या काळापेक्षा हल्ली हे ऑपरेशन खूप सोपी झाली आहेत. म्हणजे माझं जे केलं ते लॅप्रोस्कोपीने केलेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या काळची जी पद्धत होती तर त्याच्यामध्ये अगदी दहा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहायला लागायचं. तर असं जर ऑपरेशन केलं लॅप्रोस्कोपीचं तर एक दोन ते तीन दिवसात सोडतात घरी. आणि माझं ऑपरेशन केलं तेव्हा कोरोना पूर्णपणे गेलेला नव्हता, त्यामुळं ती एक वेगळीच रिस्क होती. आणि असं डॉक्टर सांगतात की एक आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही तुमची रेग्युलर कामं करू शकता, तुम्ही व्यवस्थित रिकवर होता. पण खरं सांगू का, कुठलंही ऑपरेशन हे ऑपरेशनच असतं. त्याचे परिणाम आपल्या शरीराबरोबरच मनावर सुद्धा होत असतात. आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचा जो हार्मोन असतो ना, तर त्याचा संबंध पिरियडशी असतो. आणि जेव्हा मेनोपॉज होतो किंवा असे ऑपरेशन्स होतात तेव्हा आपसुकच इस्ट्रोजन हार्मोन आहे ते स्टॉपच होतं, त्यामुळं कॅल्शियमची कमी होते. त्याच्यामुळे आपल्याला कॅल्शियम आयर्नचे सप्लिमेंट घ्यावे लागतात. आणि आपण ना एका वेगळ्याच शारीरिक आणि मानसिक बदलांमधून जात असतो.
चाळीशीनंतर मेनोपॉजनंतर कॅल्शियमची कमी असते, त्याच्यामुळे पाय दुखतात, गुडघे दुखतात. आणि या ऑपरेशननंतर सुद्धा डॉक्टर आपल्याला कॅल्शियम आणि आयर्नचे सप्लिमेंट चालू ठेवतात. आणि मला सुद्धा हा त्रास होत होता, पाय दुखत होते, गुडघे दुखत होते. तर आपल्याला ही कॅल्शियमची सप्लिमेंट आहे ना, तर ती अधूनमधून चालू ठेवावीच लागते. आणि ऑपरेशननंतर ना खूप वेगवेगळे विचार आपल्या मनात येत असतात की का आपल्यासोबतच असं होत असेल, पण जास्त विचार नाही करायचा. तर स्वतःलाच पॉझिटिव्ह ठेवायचं आणि स्वतःला कुठल्या तरी कामामध्ये बिझी करून ठेवायचं. आणि थोड्या दिवसानंतर मग मी योगा, प्राणायाम, एक्झरसाईजसुद्धा सुरू केला.
आणि स्वतःला आनंदी बिझी ठेवणंसुद्धा तेवढं गरजेचं असतं. त्याच्यामुळं मग मी माझं जे चॅनल बंद पडलं होतं ते पुन्हा सुरू केलं. आणि असंच एक दिवस माझ्या मनामध्ये चाललेले जे विचार आहेत ते तुमच्याशी शेअर केलं आणि तो व्हिडिओ होता चाळीशीवर बोलू काही. आणि तो तुम्हा सगळ्यांना एवढा आवडला, एवढा व्हायरल झाला आणि त्याच्याखाली ज्या तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या त्याच्यामुळे मला समजलं की कितीतरी जणी अशा आहेत की ज्यांना खरंच मोटिवेशनची खूप गरज आहे. आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या अनुभवातून ज्या काही गोष्टी मला माहीत आहेत किंवा ज्या गोष्टींचा मला फायदा झाला आहे अशा गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण इतरांच्या आनंदासाठी असं काहीतरी करतो तेव्हा आपोआपच आपणसुद्धा आनंदी राहतो. खरं तर या विषयावरती इतकं काही बोलण्यासारखं आहे ना, आणि अजून काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. त्यासाठी मी ना अजून एक रेसिपीचा इथं क्लिप आहे तर ती ॲड करते आणि बोलूयात. तर मला काही गोष्टी ज्या स्त्रियांना हा त्रास होत आहे ना तर त्यांच्यासाठी सांगायच्या आहेत. खरं तर प्रत्येक वयाच्या टप्प्यावरती स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, पण तिशीनंतर स्त्रियांनी खास करून स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या रोजच्या किती पण कामाची गडबड असली तरीसुद्धा त्यामध्ये योगा, प्राणायाम, एक्झरसाईज या गोष्टी ॲड करायलाच पाहिजेत. या सगळ्यांपेक्षासुद्धा महत्त्वाचं म्हणजे स्वतःला आनंदी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमची जशी मनस्थिती असते ना त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती होतो. त्यामुळे जास्तीत जास्त स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न ठेवा. थोडासा जरी काही शारीरिक त्रास वाटत असेल तर लगेचच डॉक्टरांच्याकडे जा, त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.